2 तासाचा पेपर आहे रे.
हा सर.
नेम्मन लिहा. हा, चांगलं लिहा, कॉप्या करू नका.
यस
अ भाऊ, ए अरे अरे का झोपा काढायला आला का रे इथे रे? अरे उठ रे. अरे बाप रे, पेपरचा एवढा धसका घेतलाय. अरे मग आधी अभ्यास करायचा ना. अरे असं काय तोंड झालं रे तुझं, कुस्करलेल्या बटाट्यासारखं दिसतंय ना रे ते.
सर, त्याचा चेहराच तसा आहे.
जास्त बोल नको भाई, एका बुकीत पुढचे 9 दात पाडीन मी.
हा.
ए जाऊ,
सर व्यंगावर बोलतोय, याला सांगून ठेवा.
मग तू कशावर बोलला रे बा?
ए ए शांत बसा रे.
तू कशावर बोलला?
ए पेपरला आले का मारामाऱ्या करायला आले?
मग त्या
मी वर्गाच्या बाहेर हाकलून देईन डायरेक्ट. हा
सर, सर असं करू नका सर.
हा,
माझा भाव प्रॉब्लेम मध्ये आहे सर, म्हणून थोडा डिस्टर्ब आहे सर.
अरे ते बाय आहे ना. अरे पण तू कशाला रडतो रे? अरे काय झालं त्याला?
सर त्याची गर्लफ्रेंड आहे ना, तिचं आज लग्न आहे सर.
हा हा, हो तीन बाय ना. ए जाऊ दे, जाऊ दे रे, जाऊ दे, जाऊ दे रे, मनाला लावून नाही घेऊ रे, सोडून दे. पेपरमध्ये लक्ष दे, नापास झाला तर वर्ष वाया जाईल. हा अरे इथला विद्यार्थी कुठे गेला? या आजकालच्या पोरांना वेळेगिळेचं महत्व नाही झालं. हत
Sorry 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 sorry.
हा
ए प्रिया, जिंक चिक जिंक चिक जिंक चिक जिंक चिक. अभिनंदन अभिनंदन, इथूनच येणार आहे मी लग्नाला.
हा, मी पण इथं जाणार.
ए बस, हे घे. बापरे, डायरेक्ट मुंडावळ्या वगैरे घालूनच आली बाबा पोरगी. काय हिचे बी लग्न आहे काय?
सर हीच गर्लफ्रेंड आहे याची, हिचंच लग्न आहे सर आज.
अरे बापरे, लग्न आहे?
हा सर.
अरे बापरे,
सर 2 वाजता पेपर संपणार आहे ना सर?
अच्छा अच्छा.
2:15चा मुहूर्त आहे, इकडनं डायरेक्ट लग्नाला जाणार आहे मी सर.
अरे बापरे, बघ रे, याला म्हणतात शिक्षणावरचा प्रेम. लग्न आहे तरी पेपरला आली ती. हा आणि तू रे ओ प्रेमरोगी, बघ ना, तिच्या तुटलंय, तुझ्या पण तुटलंय, पण ती बघ कशी नॉर्मल आहे. अरे सोडून द्यायचं, एवढं नाही टेन्शन घेऊ रे. इकडे इकडे पाय, माझ्या वयाचा होशील ना तेव्हा तू हसशील की तेव्हा आपण रडत होतो बुवा. प्रत्येकाच्याच नशिबी अशी वेळ येते रे. सुषमा, पेपर लिह, पेपर लिहा, पेपर लिहा.
काय लिहू याच्यात? काय लिहू ते सुचलं तर पाहिजे ना.
अरे तिथे रोल नंबर लिहिणार रे, वाच ना ते.
नाही सुचत तर काय करू सर?
अरे तुझ्या हॉल तिकीटवर बघायचा, लिहायचा ना रे. इथून सुरुवात आहे त्याची, तर पुढे काय बोंब पाडणार आहे काय माहिती.
जाऊ दे भावजा,
का गाळलेला जागा भरायची आहे का तिथे?
ते जाऊ दे भावजा, मिनी लिहितो तुझ्यावरच देख रे.
ए ए ए बुऱ्या, तू बस, तुझं तुझं लिह तू. थोबडं तर असं केलंय त्याने जसं काय आईन्स्टाईनचा बाप आहे तो.
लोक ना
तुझ्या सासूचा नवरा आहे यो कोण? अरे आईन्स्टाईन मोठे शास्त्रज्ञ होते ना रे.
सर मला डिस्टर्ब होत आहे, माझं अकॅडमिक डिस्टर्ब होत आहे सर.
सॉरी सॉरी सॉरी,
अकॅडमिक डिस्टर्ब होत आहे इथं, माझं अख्खं आयुष्य डिस्टर्ब झालंय सर.
या रडू नको, रडू नको.
का मग?
सर त्याला गप बसवा सर.
चला पेपर लिहा, सगळे पेपर लिहा. कथा मना नशीब लिहून काय माहिती. अरे नको ना रे, नको ना रे, नको रडू ना रे.
घ्या ना लवकर, ये ये पटकन ये ये या या.
ए ए पुरी, ए कोणाला बोलवते?
सर आमच्या लग्नातला फोटोग्राफर आहे सर.
हम त्याला कशाला बोलवते?
सर आज माझं लग्न आहे तरी पण मी पेपर द्यायला आले ना, तर त्याचा फोटो काढायचा आहे.
हा
ते पप्पांना लय अभिमाने पेपरात देणार आहे फोटो.
अरे माझी नोकरी जाईल अशाने. बोलो त्याला पटकन आणि पटकन काढून पटकन जायला सांग.
या ना लवकर.
सर. ए ए नागमणी, माझा पण फोटो काढ, माझा पण फोटो काढ.
कशाला?
आणि हिच्या फोटोच्या बाजूला माझा फोटो लावा.
अरे नको रे,
लिहिली, एका सच्चा आशिकचं प्रेम धुडकावून एका नाग्याबरोबर लग्न करणारी बेवफा,
जाऊ दे.
गौऱ्या
ए तुला सांग अरे ए, होय.
बेवफा आहेस तू. तू मला दगा दिलायस, बेवफा आहेस तू.
अरे थांब ना, काय करतोय रे?
बेवफा आहेस.
ए नको रे, ए, बेटा, ए. अरे शांत हो रे.
जरी बेवफा आहे.
ए, तिला बेवफा बोलायचं नाही.
तिकडनं काय बोलतोय, इथं बोलणार रे.
ए काय करणार?
काय काय करणार रे, काय करणार?
बोंबील पाटाखाली ठेवून तुझं पाणी काढेल मी.
अरे नका रे, नको रे.
अरे चष्मा घातलेला मावरा तुला असं सोलन ना मी म्हणते.
तुला बाकड्यासारखा कापेल.
अरे भाई तू भेट रे.
अरे गुच्छ पटा रे, शांत पटा ना. का मारा मारा करायला आले का रे इथे? अरे तुम्हाला काय सर, तुमचं टेन्शन आहे तुम्हाला. त्यांना भांडायला कारण तरी तुम्ही कायला भांडताय रे? तू तुमचे पेपर लिहा. चल तिकडे, चल तिकडे, या तिकडे या रे. जास्त नको फुसफुस करू रे नागोबा. अय चिल्लम तोंडे, नको रडून आता, बस ना. तू काय तोंड पाहतो, जा आता.
ए सर, माझ्या प्रियाला चिल्लम तोंडी बोलायचं नाही.
याचं काय?
हो भो, तू फक्त प्रेम केलंय, मी व्यायाम पण केलाय. हा खूप मारीन मी, मागे पुढे नाही बघणार.
सर पण तुम्ही असं बोलला का तिला सर?
चल. हा. नाही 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 बोलत रे. ऑल ऑल ऑल.
तुम्ही नका बोलू तिला.
अरे अरे अरे, तुमचा काय प्रॉब्लेम आहे रे? इकडे बस.
काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम आहे सर?
पेपर लिहा, पेपर. अरे तू उत्तरपत्रिका फाडली रे. अरे बापरे.
इथं माझं आयुष्य पाडलंय रे, तुम्हाला उत्तरपत्रिकेची पडले का sir? Priya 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 please Priya Priya Priya.
हे हो हो, ए, काय इशारेबाजी चालू आहे?
तिला म्हटलं प्रिया एक चान्स दे ग प्रिया.
मग
तीन तीन दिले, तीन तीन.
तिला म्हटलं चौथा तरी दे ग.
मग
5 दिले तरी काय होणार नाही रे.
अरे हे धंदे करायला आले का रे तुम्ही इथे? अरे 1.5 तासात पेपर लिहा ना अर्ध्या तासात काय एकमेकांना चान्स द्यायचे ते द्या बाहेर.
सर तुम्ही हे ह्याला सांगा, हिला नका सांगू. ही त्याला नाही बोलले तरी हा तिच्या मागे लागतो. ह्याला अक्कल नाही काय?
अरे ती कोणाशी लग्न करणार हे चालू.
तुझ्या आईच्या पोटाला सांगून ठेवा सर.
अरे पोकल बाबू फटका रे.
काय फटके तुम्हाला?
अरे भुऱ्या, तू ना कान फट्ट फुडी टाकतो, आम्ही दाबडा फुडी टाकतो तुला. जवळ नाही तवय उठ असतो, अंगा चांड्या पकडतो. बस रे.
त्याला कशाला बोलताय, त्याला पण बोला ना.
अरे जो समोर आला त्याला बोललो रे बाबा. बस रे बाबा, तू बी बस.
समोराला त्याला बोललो बाबा, समोराला त्याला बघ ना, समोराला त्याला बोला तुम्ही.
त्याला बोलणार
अरे ए नको ना रे, अरे ती उत्तरपत्रिका आहे ना रे, अरे नको ना रे.
अरे इथं माझं हृदय फाटलंय त्याचं बघा ना. तुम्हाला उत्तरपत्रिकेची पडली काय? हा, हिच्या लग्नाच्या पत्रिकेवर नवऱ्याच्या जागी माझं नाव पाहिजे होतं, त्या नाग्याचं नाव आलंय आता.
हा
माझ्या नवऱ्याला नाग्या बोलायचं नाही सांगून ठेवते मी.
जा, ए जाऊ दे, बस.
अरे नाग्याला नाग्याच बोलणार. अरे लग्नानंतर तो का कपडे घालून फिरणार आहे का?
ए जा, ए, ए, शांत राहा, शांत राहा, बस तिकडे खाली बस. हा जा, शांत राहा.
सर हिच्या करता मी काय नाही केलं सर.
हा बर बर.
ए काय केलं रे, काय केलं सांग.
काय केलं विसरलीस तू?
हा काय केलं सांग, सांग चल.
सर सर हिला आंबे आवडायचे सर.
हा मग
मग
मी पाटलाच्या वावरात जायचो, आंबे चोरून आणायचो सर.
हा
एकदा पाटलानं मला धरला, जे काय माझे फणस सुजवले होते सर.
ए तुझे नुसते फणस सुजवले नाही पाहिजे, त्याच्यातले गरे काढून वाळवून ते तळून बाजारात विकले पाहिजे. ही लायकी आहे तुझे.
अरे तू का बस रे,
कळलं काय?
शांत राहा.
का बस रे तू?
काय तू काय करणार आहेस?
तू भेटू नका रे, असा मार ना तुला
काय घेणार आहेस तू? मार दाखव.
हे हे अरे शांत राहा रे, शांत राहा.
पोकल बांबूचं फटके देन रे.
परीक्षा आली हा, कोणी जर डुकून बघितलं ना तर मी येडा वाटेल रे.
म्हणलं बाई
शांत राहा.
प्रिया तुझा बरोबर आहे, तू दुसऱ्या बरोबर लग्न कर, माझा सपोर्ट आहे तुला.
अरे तुझा सपोर्ट असणारच नाग्या.
का?
4 वर्ष तिच्या मागं होता, तिने तुला घास नाही टाकला, तू तिचा कुली बनलास कुली.
मला अभिमान आहे, मला अभिमान आहे कुली झाले. तुला काय प्रॉब्लेम आहे?
अभिमान आहे.
हा मला अभिमान आहे. मी तिच्या मुलांना पण सांभाळणार आहे.
अरे मी पण याच्या पोराला सांभाळेल.
ए मी तिच्या मुलांना शाळेत सोडणार आहे.
अरे मी कॉलेजला सोडन.
मी त्यांची दुपटी धुणार आहे.
अरे मी सगळे कपडे धुवेन तिचे.
अरे मी पण त्यांना धुणार आहे.
अरे थांब, अरे ए, अरे तुमचा जन्म काय त्यांची पोरं सांभाळण्यासाठी झालेला आहे का?
अरे मी धुवेन, तुला काय करायचं रे?
स्वतःच्या बघा ना, स्वतः लग्न करा, स्वतःच्या पोरं जन्माला घाला, त्यांना फिरवा ना कुठेतरी.
हा.
दलिंदरांनो, बसा खाली.
काय
तुमचं जास्त टेन्शन येतं मला माहिती आहे का?
काय नाही केलं बोलते,
घेणं देणं झालं.
काय नाही केलं,
काय नाही केलं.
ए ए
सगळ्यांनीच केलं, मी काय केलंच नाही. म्हणजे ए, केवढ्या उपवास केला रे तुझ्यासाठी.
तू काय केलं का मग? तू
दोन दोन दिवस उपाशी राहायचं मी. सर कोण लग्नाआधी उपवास करतो सर?
नाही का
बर बर बर.
आणि ह्यानी काय केलं, बर्थडेला मला कंगवा दिला सर.
पण दिला ना कंगवा, दिला ना का तुला बड्डेला?
सांगवा.
बोलतो की या कंगव्याने जेव्हा जेव्हा केस विंचरशील ना, मैं तुम्हारी जुल्फे सवार रहा हूं ऐसा समझना.
हा, बापरे,
सर तुम्हाला सांगते, हा कंगवा झालाय त्याचा.
असा
हा कंगवा?
हा कंगवा
हो सर, हिला मी चांगला कंगवा दिला होता.
मग?
म्हटलं एकदा बघू माझी प्रिया माझ्या कंगव्याने केस विंचरते का म्हणून. ते हिचा बाप दारात बसून पाठ खाजवत होता सर, तेव्हा तो ना कंगवा असा झालाय माहितीये का?
अरे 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 अरे,
हा? हिला दिला होता ना मी कंगवा,
चल चल.
हो हो, अरे
हिने बापाला कशाला द्यायला पाहिजे?
अरे तुझा कंगवा पण तुझ्यासारखाच आहे, फक्त 2 दिवस टिकला.
घ्या, ह्याचा कंगवा पण टिकला नाही, हा काय टिकणार आहे?
अरे भाई तू मला बोल ना, त्याला काय बोलतो रे?
अरे जाऊ दे ना.
तुला काय बोलणार रे? त्याला मारेन मी, त्याला
ये भाई,
ए
मारेन.
अरे तुला मारण्याची माझ्या छातीवर जावं लागेल तुला.
अरे प्रिया वा.
का तुझ्या छातीवर डांबर टाकलाय, हायवे बनवलाय का?
इथं येऊन बघ.
अरे मृत्यू कोण?
बघतो
थांबा ना रे, उगा मुगा राय ना रे. जवळ नाही तेव्हा झगडा करतास रे. बस खाली इथे.
तर आपला दोस्त
स्वतःच्या आयुष्याचं पाय ना. दलिंदर मित्रासाठी मरमर करतोय तो.
सर मला सांगा, तुम्हाला कोणी कंगवा गिफ्ट केला असतं तुम्ही काय केलं असतं सर?
बस बस खाली बस. मला चिडवतो का? मला चिडवतो?
चिडवलं नाही हो सर.
खूप किडे आहेत तुझ्यात. मला कंगवा गिफ्ट केल्यावर मी पण पाठच गाजवणार आहे.
वा सर.
केस आहेत का माझ्या डोक्यावर भांग पाडायला?
सर पेन द्या,
पेपरले आता शांत राहा, चिडी चुप
पेन द्या सर.
घे. नको ना, नको ना, तू गंभीर प्रश्न करू.
बघा रे.
काय गाणे रड नाही बाप ते.
वा वा.
कोण कोणास म्हणाले I love you? कोण कोणास म्हणाले?
मी नाही बोलले, तू चालेला माझ्याकडे बोलायला.
वा रे वा, जोड्या लावा. गौरव आणि कोण?
प्रियाचा सँडल.
संदर्भासहित स्पष्टीकरण द्या. व्हॅलेंटाईन डेला पुलाखाली कोणी कुणाला लग्नाचं वचन दिलं होतं?
आता बोलून काय उपयोग नाहीये, पुला खालनं लय पाणी गेलंय.
मला जास्त राग देऊ नको हा. धरण बांधीन मी तिथं.
वीट बांधायची लायकी नाही तुझी, धरण कसला बांधतो रे गौऱ्या?
अरे गुच्चूपटा रे. ए जलसंधारण, हा भलता मोठा इंजिनियर लागून गेलाय तू, धरण बांधतो. पेपर लिहा.
ए प्रिया, तुझं ठरलंय का तू लग्न करणार आहे ते?
काय? मी लग्न करणार आहे.
ठरलंय तुझं?
हो.
बस सर.
काय झालं आता? अरे नको नको काऊ रे, अरे नको ना.
नाही आता नाही, आता माझं पण ठरलंय सर.
काय काय करतोय?
इसकी बारात मेरे जनाजे से जाएगी सर.
हा
इसकी बारात मेरे जनाजे से जाएगी, पूरी दुनिया देखेगी सर. जितने लोग इसके बारात में नहीं होंगे ना, उतने हमारे जनाजे पे होंगे सर.
काय बोलतोय?
हाँ, दुनिया देखेगी कि एक बेवफा की बारात में कम और हमारे जनाजे पे लोग ज्यादा है सर.
हा
गौऱ्या,
बघा सर, आता मी काय करतो. ऐलान यही करने आया, खाके जहर में मरने आया.
अरे नको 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 रे, नको ना रे,
नको पण
अरे काय केलं रे हे दलिंदरांनो? एक कप सिरप सारखा वास येतोय रे याचा.
कप सिरप, कप सिरप पिऊन मरणार आहेस?
हा
हा, मग मला मिक्स करून प्यायला आवडतंय, कडू मी रोज पित नाही.
मिक्स केला तू. अरे कसा दलिंदर आहे रे. ते ठेव खाली.
नाही सर, मग हिला सांगा सर, हे मी पिऊन टाकेल सर, हिला सांगा.
नाही नाही नको ना, नको ते ठेव.
प्रिया, तुला खरंच लग्न करायचंय? प्रिया, तू जर लग्न केलं ना तर हनीमूनच्या रात्री तू पलंगावर असशील आणि तुला पंख्यावर माझा चेहरा दिसत. प्रिया, तुझी पोरं मला मामा मामा म्हणून हाक मारतील तेव्हा काय करशील का?
माझी पोरं तुला मामा नाही, पप्पाच बोलणार.
म्हणजे तू माझ्या बरोबर लग्न करणार प्रिया? हा प्रिया चल, आत्ताच्या आत्ता लग्न करूया प्रिया, चल प्रिया चल,
आता करूया
अरे पेपर लिहा रे.
लवकर चल. भाई पल, भाई पल.
प्रिया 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 प्रिया, पप्पांना कळलं तर?
हे पप्पांना कळलं तर
पप्पांना कळलं तर पप्पा सरांना लय मारतील रे.
अरे माझ्या काय संबंध, मी काय केलं रे?
तुझी लायकीच आहे म्हणून. प्रिया चल, आपण लग्न करू प्रिया.
अरे दलिंदर, अरे बापरे.
प्रिया चल,